Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
दारूच्या क्वार्टरचे पैसे न दिल्याच्या रागातून दोन भावांना मारहाण केली. या प्रकरणी पाच संशयितांच्या विरोधामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. विठ्ठलवाडी देहुगाव येथे चोवीस मे रोजी ही घटना घडली. मनीषा लक्ष्मण केंदळे वय चाळीस, राहणार विठ्ठलवाडी देहू यांनी शुक्रवारी एकतीस तारखेला देहू रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दीपक पांडुरंग चव्हाण वय अडतीस, विक्रम उर्फ विकी पांडुरंग चव्हाण वय चौतीस, किरण पांडुरंग चव्हाण वय सदोतीस, निखिल पांडुरंग चव्हाण वय चौतीस, चौघे राहणार विठ्ठलवाडी देहूगाव, उमेश उत्तम मांढरे वय बत्तीस राहणार देहूगाव यांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मनीषा यांचा मोठा मुलगा संतोष केंदळे आणि लहान मुलगा सुमित केंदळे हे घरी होते. त्यावेळी संशयित पाच जण त्यांच्या घरी आले. संतोष याने पूर्वीच्या दारूच्या क्वार्टरचे पैसे न दिल्याचा राग मनात धरून संशयितांनी गैरकायद्याची मंडळी जमवली. तसेच संतोष याला मारहाण करून गंभीर जखमी केले. सुमित केंदळे याने संशयितांना अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सुमित याला देखील मारहाण केली, तसेच शिवीगाळ देखील केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.